आज वनिरे सरांनी मला वाटतं एक 101 जुन्या खेळाडूंच्या बाबतीतलं एक पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकामध्ये जवळजवळ कोल्हापुरातल्या सगळ्या जुन्या जाणकार खेळाडूंची स्पेशालिटी म्हणजे कोल्हापुरातला फुटबॉल खेळ काय आहे हा त्या पुस्तकाच्या रूपी मांडला होता.
त्या तालीम संस्थामध्ये स्वातंत्र्याच्या काळात आपल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील किसन अय्यर, नाना पाटील यासारखे स्वातंत्र्य सैनिक तर त्या भूमिगत असल्यामुळे
नंतर बालगोपाल प्रस्थ वाढत गेली. आणखी फुटबॉलमध्ये बालगोपाल तालमीनं अतिशय प्रगती केली आणि एक वेळ तर कोल्हापुरात बालगोपाल हे एकच नाव होतं.
दर्शकहो नमस्कार, के न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूरच्या तालीम मंडळांचा इतिहास आणि वाटचाल या आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ऐतिहासिक आणि फुटबॉलसाठी प्रसिद्ध असणाऱ्या बालगोपाल तालीम मंडळाबद्दल.
नमस्कार, मी अप्पासाहेब साळोखे, बालगोपाल तालीम मंडळाचे जॉईंट सेक्रेटरी. माझ्या यापूर्वीच्या वक्त्यांनी आमचे जुने जाणकार तालमीचे खेळाडू थोरात साहेब, केशवराव पवार यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केलेला आहे. तरी पण मला ज्या गोष्टीचा साधारण ज्ञात आहे, जेव्हापासून आम्ही शाहू स्टेडियमवर स्पर्धा बघायला जात होतो किंवा थोडंफार थोडंफार खेळलो. पूर्वी आम्ही ज्यावेळी लहानपणी आम्ही जात होतो ग्राउंडवर, तेव्हा आम्हाला 10 पैसे तिकीट असायचं. 10 पैसे तिकीट घेऊन आम्ही आपल्या शेजारी, आम्हाला शेजार बाजारचे लोक आम्हाला 10 पैसे तिकीट काढून घेऊन बघायला न्यायचे मॅचेस. त्यावेळी सर्व मला वाटते सर्व नॅशनल बँकांचे संघ होते त्यावेळी. परत महिंद्रा असू दे, साळगावकर असू देत, बऱ्याच मेनन अँड मेनन असू दे, बऱ्याच कंपन्यांचे त्यावेळी संघ असायचे, बाहेरून संघ यायचे आणि अशा स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्हायच्या. तर त्यावेळी आम्हाला जे काही बघायला उत्साह आणि जे खेळाडूंना जे काही प्रोत्साहन देणारे जे प्रेक्षक दिसायचे, आज त्या पद्धतीचेच आहेत प्रेक्षक. खरं प्रेक्षकात त्यावेळच्या प्रेक्षकात आणि आताच्या प्रेक्षकात थोडाफार फरक, भरपूर थोडाफार फरक म्हणजे पूर्व पश्चिम असा फरक जाणवतो. तर त्यावेळी ज्या खेळाडूंना संधी मिळाली, त्यावेळी ज्या खेळाडूंनी मैदान गाजवलं, आज त्या लोकांचं देखील आज आमच्यासारख्या, आज मी जरी 62 वयाचा जरी असलो तर त्यावेळच्या खेळाडूंचा आज आम्ही पुस्तकी रूपानं माध्यमातून आम्ही गौगवा करतोय. आज वनिरे सरांनी मला वाटतं एक 101 जुन्या खेळाडूंच्या बाबतीतलं एक पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकामध्ये जवळजवळ कोल्हापुरातल्या सगळ्या जुन्या जाणकार खेळाडूंची स्पेशालिटी म्हणजे कोल्हापुरातला फुटबॉल खेळ काय आहे हा त्या पुस्तकाच्या रूपी मांडला होता. आम्हाला पण त्या वाचनातनच त्यामुळे समजलं, कारण आमचं वय लहान, आम्ही त्या काळात बघायचे जे शक्य होईल तेवढ्या शाळा असायच्या, कॉलेज असायचे, त्यामधनं जेवढं बघायला जाता येईल तेवढं आम्ही बघून जे असेल ते सांगितलेलं आहे. तर आता जर फुटबॉलची परिस्थिती बघितली त्यावेळच्या काळात, तर आताची आणि त्यावेळची परिस्थिती फार फरक जाणवतो. पूर्वी गांधी मैदानाला स्पर्धा भरायच्या, आम्ही तिथं पण जात होतो. मिरजेला स्पर्धा भरायच्या, तिकडे जात होतो. गडहिंग्लज असू दे, बेळगाव असू दे, या ठिकाणी देखील स्पर्धा, मोठमोठ्या स्पर्धा व्हायच्या. त्यावेळी इथले कोल्हापुरातले स्थानिक संघ जायचे. त्या संघासाठी आम्ही एक खेळ बघायसाठी आणि खेळाडूंचा पाठीराखा म्हणून आम्ही आपल्या तालमीच्या माध्यमातून बरेच खेळाडू आम्ही जात होतो. ते तिथं जात असताना पण कोल्हापूरचा गौगव आमच्या तालीम मंडळाच्या माध्यमातून बराच अगदी चांगला ठसा उमटला गेला आणि बऱ्याच स्पर्धेतनी आमच्या तालमीनं बरेच चषक पटकवलेले. आज कोल्हापूरची परिस्थिती बघता मला वाटते शाहू महाराजांनी जे काही आता KSAच्या माध्यमातून खेळाडूंना संधी दिली, त्यामध्ये वरिष्ठ संघात 16 संघ आहेत.
संजय विश्वासराव साळोखे. महालक्ष्मी मंदिर हे पूर्वी राजघराण्याकडे होतं, आपल्या kolhapur करवीर संस्थान त्यांच्याकडे होतं. नंतर ते सरकारकडे दिले, त्याच्या अगोदर ते राजघराण्याकडे होतं. आणि तालीम संस्था आहेत या तालीम संस्था शाहू महाराजांनी कुस्ती करून पोरांनी मेहनत करून चांगली तब्येत वगैरे कमावून व्यवस्थित करण्यासाठी तालीम संस्थांच्या निर्मिती झाली, शाहू महाराजांनी केलं. त्यानंतर त्या तालीम संस्थांमध्ये स्वातंत्र्याच्या काळात आपल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील किसन अय्यर, नाना पाटील यासारखे स्वातंत्र्य सैनिक तर त्या भूमिगत असल्यामुळे ते इथून आश्रय घ्यायचे. त्या तालमीचे पूर्वी अध्यक्ष पद्धत नव्हती, वस्ताद आज तालमीचा मेन, तसे वस्ताद आपले शंकरराव चव्हाण म्हणून होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व इथं स्वातंत्र्य ह्याच्यात भाग घ्यायचे. आणि फुटबॉल हा कोल्हापुरात दुसऱ्या महायुद्धाच्या काळात कोलटवाशी आली, त्यावेळी राजा महाराजांनी पुढाकार घेऊन फुटबॉलला चालना दिली. त्यानंतर शहाजी महाराजांनी kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनची स्थापना केली आणि त्याला चालना दिली. त्यानंतर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आत्ताचे यांनी त्याला भरपूर चालना दिली. त्यानंतर माधुरी राजांनी त्याला कळस घातला. फुटबॉल अगदी लोकप्रिय करून त्यांनी या फुटबॉलला कोल्हापुरातले राजकारणाचा आश्रय आहे, त्यामुळे फुटबॉल वाढला.
मी केशव राजाराम पवार, माजी खेळाडू आणि सध्या इथं फुटबॉलला चालना देण्याकरिता महाराजांनी, शाहू महाराजांनी स्वतः फुटबॉल संघ तयार केला. त्याच्या पाठोपाठ त्यांचं जास्त लक्ष कुस्तीमध्ये होतं. कुस्तीच्या स्पर्धा ह्या kolhapur जिल्हा, सांगली जिल्हा इथून इथं मल्ल येऊन खेळत होते. पण महाराजांनी त्यात आणि प्रगती करून पंजाब आणि पाकिस्तानचे मल्ल इकडं आणून त्यांच्याबरोबर आपले मल्ल तयार केले. त्यांना थोडं मानधन वगैरे देऊन चांगली तयारी करून घेतली. आणि हे पंजाबचे मल्ल जे येत होते, इथे जवळ बारामाम तालीम आहे, बारामाम तालीमीमध्ये राहत होते. काळामाम तालीम महापालिकेला जवळ आहे, तिथे सुद्धा राहत होते. त्याशिवाय गंगावेग असं तीन ठिकाणी हे पंजाबमधून किंवा पाकिस्तानमधून येणारे मल्ल राहत होते. म्हणजे त्यावेळेची प्रसिद्ध म्हटलं तर साधे, गोगा पंजाबी असे त्यांची भरपूर मोठी पिढी होती. त्याच्याशिवाय आता दिल्लीवरून आलेला सतपाल तर आहे. त्याच्यानंतर बारामामध्ये रेग्युलर येणारा मास्टर चंडगीरा हा एक एकदम म्हणजे एकदम नावाजलेला मल्ल आणि त्याची कित्येक मैदाने इथं भरवले. या तालीम संघाच्या माध्यमातून म्हणजे अधिकृत त्यांच्याकडे नोंदणी करून त्या स्पर्धा भरवल्या. सर्वात एक म्हणजे मारुती माने आणि विष्णू सावर्डे दोन्ही सांगली जिल्ह्यातले. पण ती शाहू मैदानला कुस्ती झाली, ती माझ्या मते 3 तासांनी वर काहीतरी मिनिटं ती कुस्ती चालली आणि त्यानंतर ती सोडवली गेली. जे इतकं हे तुल्यबळ पैलवान असायचे. चंडगीरामचे 2-3 जे आखाडे झाले म्हणजे स्पर्धा झाल्या, 1 तासाच्या पुढं कमीत कमी चालायचे. असे एकापेक्षा एक मल्ल इथे येत होते.
मी बबन श्रीपतराव थोरात. मी MLJ high school जवळ पूर्वी राहत होतो आणि MLJ high school आणि बालगोपाल तालीम जवळजवळ एकच संस्था असल्यासारखं होतं. आमचे काका फुटबॉल प्लेअर होते. आणखीन काका पूर्वी 12 करून खेळत होते. पिशे साहेब, शंकरराव थोरात, बाळकू मंडली, गजानन मंडली, पोवार बरीच मंडळी बालगोपाल खेळत. नंतर बालगोपाल प्रस्थ वाढत गेले. आणखी फुटबॉलमध्ये बालगोपाल तालमीनं अतिशय प्रगती केली आणि एक वेळ तर कोल्हापुरात बालगोपाल हे एकच नाव. तर फुटबॉलमध्ये बालगोपाल तालमीनं जे काम केलेलं आहे ते अतिशय वंदनीय आणि नंदनीय आहे. बालगोपाल तालमीनं कोल्हापुरात बरेच खेळाडू घडवले आणि बालगोपाल तालमीमार्फत मुंबई पुन्हा जर बाहेर कोण गेले असतील पहिल्यांदा तर बालगोपाल तालमीचे खेळाडू बाहेर गेले. मग त्यानंतर सदा गुरव, सदा पाटील अशी मंडळी बरीच नंतर बाहेर गेली.
तर मंडळी, हा होता कोल्हापूरच्या प्रसिद्ध आणि ऐतिहासिक बालगोपाल तालीम मंडळाचा इतिहास आणि सध्याच्या फुटबॉलबद्दलची मंडळाच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिलेली माहिती. आमच्या चॅनेलवरील कोल्हापुरातील अशाच तालीम मंडळाचे व्हिडिओ पाहून आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि आमच्या के न्यूज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.